Kolhapur आणि इचलकरंजी महानगरपालिकेचं बिंगुल वाजले आहे. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेचं बिंगुल आहे. आपल्याबरोबर पालकमंत्री आहेत. काय सांगाल, कोल्हापूर महापालिका आणि इचलकरंजी महापालिकेमध्ये महायुतीची कशी जुळणा लावली आपण?
नाही, कोल्हापूर नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून लढावं अशा पद्धतीचे संकेत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेत आणि त्याच्यामुळे साहजिकच कोल्हापूरमध्ये सुद्धा आणि इचलकरंजीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने काम करण्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय आणि त्याचे रिझल्टसुद्धा तुम्हाला मिळतील चांगल्या पद्धतीने.
इचलकरंजीमध्ये अजित पवार गट कुठंतरी नाराज आहे, त्यांना कुठेतरी तिकीट म्हणजे सामील घेतलं जात नाही, त्यामुळे त्याच्यावर काय निर्णय झाला तुमचा?
अजून निर्णय नाही, अजून चर्चा आहेत. आदरणीय आमदार साहेब आहेत, माजी आमदार साहेब आहेत, अजून प्रकाशांना आत आहेत, आम्ही सगळेजण बोलणार आहोत. सगळ्या निवडणुका ह्या स्थानिकच्या सगळ्या गटातटांच्या आणि तिथल्या पक्षांच्या सगळ्या प्रमुखांच्या बरोबर बोलणी केल्याशिवाय होत नाहीत. आणि मला असं वाटतं की त्या सगळ्या चर्चा होतील आणि त्याचा निर्णयसुद्धा आपल्या लक्षात येईल.
आगामी नगरपालिकेचं मतमोजणी थोड्या दिवसावर आहे, त्याबद्दल काय सांगाल? किती आपल्या राज्यामध्ये सीटा युती महायुतीच्या म्हणजे सगळे मिळून?
राज्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचेच सर्वाधिक अशा पद्धतीचे नगराध्यक्ष होतील आणि नगरसेवक होतील. आपण बघाल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचे विक्रमी अशा पद्धतीचे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष होतील.
कारण की वेगवेगळे म्हणजे भाजप Congress वेगवेगळे निवडणूक लढली होती, पण आता तुम्ही सगळे एकत्र येणार का?
पहिल्यांदाच ठरलेलं आहे की महायुती म्हणून एकत्रित लढायचं. अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर काय स्थानिकमध्ये जर आमच्यामध्ये जर सगळ्या एकूणच पक्षीय पातळीवरती तिथं जर उमेदवारांमध्ये रसिकेच असेल तर स्वतंत्रसुद्धा लढायचा पर्याय उपलब्ध झाला तर तो सेकंड ऑप्शन असेल. पण निवडून आल्यानंतर परत आम्ही महायुती म्हणून आपण काम करायचं हे पहिल्यांदाच राज्यात ठरलंय, त्याप्रमाणे ते सगळंच होईल.
येणाऱ्या महापालिकेमध्ये जर आपण बघितलं तर इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक आणि कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महायुती म्हणून लढायचा असा निर्णय पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितला आहे. कॅमेरामॅन निखिल वेसेस, मी साईनाथ जाधव, TV9 Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.